मी शहाबुद्दीन शेख, लोकशाही युवा फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. जसं की आपल्याला माहिती आहे, पिंपरी चिंचवड शहरात चिखली या भागात काल 9 तारखेला ज्याप्रमाणे गोडाऊन दुकाने जळून खाक झाली, आगीचं प्रमाण एवढं जास्त आणि प्रचंड होता की त्याला कंट्रोल करायचं म्हणजे थोडी मुश्किली आली अग्निशामक दलासमोर. आणि काही आपले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अग्निशामक दलाचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून पण काही चुका झाल्यात, वेळेवर ते पोचले नाही आहेत आणि पोचले असताना ज्याप्रमाणे त्यांनी काम करायला पाहिजे होतं त्याप्रमाणे त्यांनी काम दाखवलं नाहीये. त्याचमुळं ती आग जी आहे कमीत कमी 16 ते 18 तास ती जळत होतं आणि ज्या अनुषंगाने एक तासात ते आटोक्यात आणलं पाहिजे होतं आगीचं नियंत्रण, तो दिवसभर आणि रात्रभर चालला आणि कुठं जाऊन आज पहाटे ते कुठंतरी नियंत्रणात आणलेली आहे. आणि तिथं मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यात आमची विधवा, आमची भगिनी, तिचं पण घर जमीनदोस्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने केलेलं आहे. कुठंतरी आम्हाला समाजाला आणि व्यापारी वर्गाला असं वाटतंय की हे जाणून बुजून केलेलं षडयंत्र आहे आणि कुठंतरी ते बाईचं जे घर पाडण्यात आलंय ते कारण नसताना तिथं काही आगीचं काही घेणं देणं नव्हतं, तरी सुद्धा ते जाणून बुजून ते घर पाडण्यात आलेलं आहे. तर महानगरपालिकेने याची चौकशी करून आणि पिंपरी चिंचवडचे आयुक्त, माननीय आयुक्त यांनी सुद्धा याची सखोल चौकशी करावी आणि नुकसान भरपाई त्या गोडाऊन धारकांना सुद्धा द्यायला पाहिजे आणि जे महिलांचं जे घर, जी विधवा महिला आहे त्यांना पण दिलं पाहिजे आणि राज्य सरकारने पण ह्याच्यामध्ये हातभार लागलं पाहिजे. कारण की राज्य सरकारने लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे ते आज आमची लाडकी बहीण रडत आहे आणि ती आता रस्त्यावर राहत असून तिला मदताची गरज आहे. आम्ही समाज माध्यमातून तिला मदत तर करणारच आहे, पण आपण एक प्रशासन म्हणून एक राज्य सरकारच्या मार्फत आपण मदत केली पाहिजे. आणि ज्या अनुषंगाने स्थानिक आमदार जे भोसरीचे आमदार आहेत त्यांनी जे आरोप केलेत की तिथं राहणारा व्यापारी हा रोहिंग्या आहेत आणि बांगलादेशी आहेत आणि काय अतिरेकी आहेत, मी आपल्या ठिकाणी जाऊन तिथं लोकांशी, व्यापाऱ्यांशी बोलायला पाहिजे होतं, त्यांना एक आपलं एक मॉरल सपोर्ट तिथं द्यायला पाहिजे होता. ते न करता आपण एक आता अप्रत्यक्षपणे आणि प्रत्यक्षपणेच म्हणावं की आपण मुस्लिम समाजावर तिथं कुठंतरी अतिरेकी, रोहिंग्या आणि बांगलादेशी म्हणताय. मला तुम्हाला प्रश्न आहे, 10 वर्ष तुम्ही तिथं आमदार आहात तर तुम्ही का बरं हे प्रश्न अगोदर नाही विचारला? देशाचे गृहमंत्री आणि देशाचे रक्षामंत्री जे राजनाथ सिंग आहेत ते रोहिंग्या आणि बांगलादेशी आपल्या देशात घुसू कसे शकतात असा प्रश्न इथं निर्माण होतो. आणि गेले 10 वर्षात आपण कधी प्रश्न न विचारता आज कुठंतरी निवडणुका झाल्यानंतर मंत्रीपद भेटलं पाहिजे त्या अनुषंगाने कुठंतरी आपण असे आरोप तिथं मुस्लिम आणि अल्पसंख्याक बांधवावर आपण करत आहात. आणि आपण बघितलं तर राज्यात बेरोजगारी, गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि शेतकरी आत्महत्या हा सर्वात मोठा मुद्दा आहे. तर आपण कुठेतरी आज आपण सत्तेत आलो आहात, बहुमताने आपण सत्तेमध्ये आहात, भाजप सरकार केंद्रात पण आणि राज्यात पण. आपल्याला कोणतेही जर कायदा जर अंमलात आणायचा असेल तर आपण करू शकता. आपल्याला विपक्ष सुद्धा नाहीये तिथं, तर आपण ते न करता आपण कुठंतरी राज्यातील लोकांची दिशाभूल करण्यासाठी आणि देशातील लोकांची दिशाभूल करण्यासाठी असे कोणते तरी मुद्दे आणणार आणि दिशाभूल करणार, हे याच्या पुढे चालणार नाहीये. तिथल्या लोकांना न्याय देण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे. मी राज्य सरकारना सुद्धा आपल्या चॅनल मार्फत विनंती करेल, आपण जेवढं काय होईना आर्थिक मदत त्यांना दिली पाहिजे. तिथं GST भरणारे ते व्यावसायिक होते, तिथं IT return भरणारे व्यावसायिक होते, ते करदाते आहेत आपले महानगरपालिकेचे. महानगरपालिका आणि राज्य शासन या दोघांना मी नम्रपणे विनंती करतो की आपण त्या लोकांना जाऊन भेटून तिथं सर्वेक्षण करून त्यांची जे काही नुकसान भरपाई झालेली आहे ते दिली पाहिजे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.